नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या आजोबा पंजोबा शेती करायचे, परंतु शेती शेणखतावरती होती आणि त्या शेती जे करण्याची पद्धत होती तर ती शेणखत वापरून होती आणि त्या जमिनीचा उत्पन्न भलेही कमी जरी झालं तरी सुद्धा त्या जमिनीचा पोत हा कायमस्वरूपी टिकून राहत होता. त्याच्यानंतर हरित क्रांती झाली, रासायनिक खत आलं, उत्पन्न वाढलं, परंतु जमिनीचा पोत हा खालवत चाललेला आहे आणि त्यामुळेच कुठंतरी आपल्याला चाळीस वीस चाळीस पद्धतीने शेती करणं हे आजच्या काळामध्ये गरजेचं आहे. मित्रांनो, हाच विषय मी आपल्या समोर घेऊन आलेलो आहे. मी आपला मित्र सुरेश पोकळे आपलं सर्वांचं स्वागत करतो आपल्या युट्यूब चॅनल कृषीगाथा मध्ये. मित्रांनो, चला जाणून घेऊया आजचा विषय काय आहे. आजचा विषय आहे मोसंबी संत्रा बागेमध्ये नेमकं चाळीस वीस चाळीस फॉर्म्युलाच का वापरायचा. मित्रांनो, चाळीस वीस चाळीस फॉर्म्युल्यामध्ये आपण तीन अजून याच्यामध्ये उपविषय घेतलेले आहेत, ते म्हणजे रासायनिक शेती, ऑर्गॅनिक शेती आणि जैविक शेती. आता या तीन विषयामध्ये आपण समजून घेऊया की नेमकं चाळीस वीस चाळीस फॉर्म्युला हा परफेक्ट कसा बसतोय आणि त्यानुसार जर शेती केली तर आपलं उत्पन्नही घटणार नाही, जमिनीचा पोतही खालावला जाणार नाही आणि त्याचबरोबर आपली जमीनही चांगली राहणार आहे. मित्रांनो, या ठिकाणी चला सुरू करूयात आपला आजचा विषय. आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि हो, व्हिडिओ आवडल्यास एक लाईक मात्र करायला कंजूशी करू नका. मित्रांनो, या ठिकाणी रासायनिक शेती, रासायनिक शेतीच्या माध्यमातून काय झालं की हळूहळू जर आपण समजा दहा सव्वीस सव्वीस असाल, त्याचबरोबर बारा बत्तीस सोळा असाल, त्याचबरोबर या ठिकाणी अठराशे चाळीस असाल, हे जे रासायनिक खत आहेत तर ह्या खतांच्या मात्रा आपण जमिनीमध्ये सतत देत असतो. सतत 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 रासायनिकच जर खत दिलं, त्याच्यामध्ये जर शेण खताची मात्रा नाही दिली, ऑर्गॅनिक खताची मात्रा नाही दिली, जीवाणू नाही दिले, तर याचे विपरीत परिणाम आपले काय होतात जमिनीमध्ये ते हे तुम्हाला सांगतो. ज्यावेळेस रासायनिक खत आपण देतो, कॅल्शियम प्लस फॉस्फरस यांचा दोन्हीचा कॉम्बिनेशन जर आपण टाकलं आणि त्याच्यानंतर त्याचा जर दगड बनून राहिला तर या ठिकाणी तो कायमस्वरूपी दगडच बनतो. मित्रांनो, दगड बनून हा दगड विरघळण्याचं काम कोण करतात तर या ठिकाणी जीवाणू. जीवाणूला वातावरण लागतं, पोषक वातावरण ज्यावेळेस असेल त्याच वेळेस जीवाणू मल्टिप्लाय होत असतात. म्हणजे जीवाणू कुठं मल्टिप्लाय होतात, एकाचे दोन कुठं होतात, ते म्हणजे शेणखत, त्याचबरोबर ऑर्गॅनिक मॅटर किंवा तुमच्या जमिनीमध्ये असलेला सेंद्रिय कर्ब हा सगळ्यात महत्त्वाचा असतो. आणि त्याचबरोबर इतर झाडाचा म्हणजे जसं मुगाचा असेल, तुरीचा असेल, त्याचबरोबर भुईमुगाचा असेल, जो पण पालापाचोळा आहे तर त्याच्यानंतर त्याचं विघटन होतं आणि त्या ठिकाणी जमीन सुपीक बनायला तयार होते आणि त्याचबरोबर जीवाणूला सुद्धा या ठिकाणी खाद्य भेटतं. खाद्य भेटल्याच्या नंतर या ठिकाणी साहजिकच जीवाणू हे वाढणारे, मल्टिप्लाय होणारे आणि त्याच्यानंतर ते जमीन व्यवस्थित भुसभुशीत करणारे. परिणामी तुमच्या जमिनीमध्ये जे पण दगड बनून राहिलेले खत आहेत ते झाडाला या ठिकाणी उपलब्ध करून देणार आहेत. म्हणजे हे दगड झालेले खत सुद्धा उपलब्ध करून देण्याचं कार्य कोण करतं तर या ठिकाणी हे जे जीवाणू आहेत ते करतात. आता जर आपण सतत रासायनिक खताचाच वापर केला, सतत रासायनिक खत सतत रासायनिक खत, तर या ठिकाणी काय होतं मित्रांनो की रासायनिक खताच्या माध्यमातून जीवाणूची सुद्धा थोडीफार हानी होत असते, परंतु ही हानी भरून काढण्यासाठी आपल्याला त्याच्यामध्ये काही गोष्टी ऍड करणं गरजेचं असतं आणि ते म्हणजे आहे शेणखत, त्याचबरोबर गांडूळ खत, त्याचबरोबर इतर कंपोस्ट खत असेल, झाडाचा पालापाचोळा असेल किंवा ऑर्गॅनिक मॅटर कुठलंही टाकलं किंवा तुमच्या जमिनीमध्ये सेंद्रिय कर्ब जरी चांगला असला तरी सुद्धा ह्या गोष्टी होतात. परंतु जर तुमच्या जमिनी एकदा कडक बनायला लागल्या, आपण बघत होतो की ज्यावेळेस ट्रॅक्टरचा नांगर जर आपल्या शेतामध्ये लावला तर सहज ट्रॅक्टर त्या नांगर घेऊन चालत होतं, परंतु आजची परिस्थिती अशी आहे की ट्रॅक्टर नांगट सुद्धा व्यवस्थित निघत नाही, म्हणजे ट्रॅक्टरचे चाक जागेवर बिंगतायत, म्हणजे जमिनी आपल्या कडक आलेल्या आहेत. तर मित्रांनो या जमिनी का कडक आल्या तर सततचं रासायनिक खत, त्याच्यामध्ये नसलेलं शेणखत आणि त्याचबरोबर जीवाणू जे आहेत तर त्यांची न झालेली वाढ आणि त्याचबरोबर जमिनीची जो स्पंचिंग आहे किंवा जमीन जी स्पंचिंग झालेली होते तर ती झालेली आता निबर जमीन आणि त्यामुळेच आपल्या या जमिनीमध्ये आपलं पीक जरी तुम्ही कितीही शेणखत टाकलं तरी सुरुवातीला ज्यावेळेस हरित क्रांती झाली त्यावेळेस तर उत्पन्न वाढलं, परंतु आज रासायनिकचा एवढा बडीमार झालेला आहे की आज उत्पन्न पुन्हा एकदा रिवर्स येण्यास सुरुवात झालेली आहे आणि त्याच्यासाठी प्रत्येक जण आज प्रयत्न करतोय तो म्हणजे शेणखत कसं टाकावं, त्याचबरोबर नेमकं आपलं उत्पन्न कसं वाढेल आणि त्याचबरोबर आपल्या जमिनीचा पोत हा व्यवस्थित कसा राहील याच्यासाठी प्रयत्न करतोय. परंतु मित्रांनो त्याचं कॉम्बिनेशन काही बसत नाहीये. म्हणजे काय तर नेमकं शेती करायची तर कशी. आता या ठिकाणी जर रासायनिक शेती केली तर हे दुष्परिणाम होतात, हे तुमच्या समोर मी मांडलेले आहे. त्याचबरोबर दुसरा आहे ऑर्गॅनिक शेती. आता ऑर्गॅनिक शेती जर करायला गेलं तर याच्यामध्ये नुसतं शेणखत टाकतोय, इतर कंपोस्ट खत टाकतोय, गांडूळ खत टाकतोय, परंतु याच्यामध्ये अडचण काय येते तर जर शेणखत टाकलं आपण, ऑर्गॅनिक खत जर टाकलं तर प्रॉब्लेम असा होतो की ज्या वेळेला एखादी गाय आहे किंवा एखादी बकरी आहे किंवा एखादा कोणताही जनावर म्हैस आहे तर यांचं जे शेणखत असतं तर याच्यामध्ये जर बांधून जे जनावर असतात, जे जनावर एका खुट्याला बांधून असतात, म्हणजे हे जर जनावर बांधून जर असले तर यांनी खाल्लेला चारा कोणता आहे आणि त्याच्यामध्ये घटक किती आहेत हे पण आपल्याला तपासणं गरजेचं आहे. म्हणजे त्यांनी जर दोन प्रकारचा चारा खाल्ला तर या ठिकाणी जास्तीत जास्त तुम्हाला किती घटक भेटणार आहे, तीन ते चार, तीन ते चार घटक या ठिकाणी आपल्याला भेटणार आहे. म्हणजे आपण zinc, ferrous, boron, manganese, molybdenum, copper हे जे म्हणतो ना तर याच्यापैकी आपल्याला तीन ते चार घटक भेटू शकतात. आणि प्लस मध्ये याच्यामध्ये ऍडिशनल फायदा कोणता होतो तर ते म्हणजे जीवाणूसाठी या ठिकाणी एकदम व्यवस्थित वातावरण तयार करणे, हे दोन गोष्टी आपल्या घडतात. परंतु उरलेले जे अन्नद्रव्य आहेत ते भरून काढायचे कुणी आणि भरून काढायचे कसे, हा पण प्रश्न आपल्या डोक्यात पडला असेल. कारण आपली जर जम आपली जर शेळी असेल, गाय असेल, म्हैस असेल, ही जर बांधून आहे तर तिच्या जो चारा आपण बिन्नी गवत घातलं किंवा नुसतं गवत घातलं किंवा इतर अन्य काही ऊस घातला तर त्यांच्यामधून मिळणारे जे अन्नद्रव्य आहेत तर हे तीन ते चारच प्रकारचे असणार आहे. मग आपण जर ट्राल्याने जरी शेणखत ओतलं तरी सुद्धा आपल्या फळांना जर झिंकची कमतरता असेल आणि यांनी जर झिंक खाल्लेलंच नसेल गायींना, तर हे झिंक येणार कुठून, हा पण मुख्य मुद्दा आहे. आणि त्याच्यासाठी जर शेळी फिरणारी असेल, समजा एखादी शेळी आणि चरायला जाते, शेळी जर चरायला गेली तर या ठिकाणी त्याच्यामध्ये किती अन्नद्रव्य सापडतात, म्हणजे ती बारा वनस्पत्या खाते की चौदा खाते की सोळा खाते, परंतु त्याच्यामध्ये जेवढ्या वनस्पत्या ती स्वतःच्या शरीरामध्ये ग्रहण करेल तेवढेच लेंडीमधून आपल्याला या ठिकाणी लेंडी खत जे असतं तर लेंडी खताच्या माध्यमातून आपल्याला काय होणार आहे, ते चौदा ते पंधरा प्रकारचे या ठिकाणी अन्नद्रव्य मिळणार आहेत. ही गोष्ट लक्षात घेणं गरजेचं आहे. आता एक तर फिरणारी शेळी म्हणजे रोज शेतामध्ये चरून येणारी शेळी जी आहे तर तिच्यातून एवढे भेटणारे आणि जे बांधून आहेत त्यांच्यातून एवढे भेटणारे, प्लस याच्यामध्ये आपल्याला भेटणारे ते म्हणजे जीवाणू साठी पोषक वातावरण. आता हे झाले दोन गोष्टी की एक तर फिरणारी आणि एक तर मग यांचं मॅनेजमेंट नेमकं कसं बसायचं आणि प्रत्येक जणाने नेमकं फिरणाऱ्या शेळीचं लेंडी खत कसं आणायचं किंवा कुठं कुठं शोधायचं, हा पण पडलेला एक मुख्य प्रश्न आहे. कारण प्रत्येक जण तर ते करू शकत नाही, प्रत्येक जणाला तर ते भेटू शकत नाही, कारण आता जनावरांची संख्याच खूप कमी झालेली आहे आणि त्याच्यामध्ये असं एखादं जर शेणखत सापडलं तर तिथं भरपूर उडी असते आणि त्याच्यामध्ये आपला नंबर लागणार कधी, हा पण एक प्रश्न आहे. त्याच्यासाठी हा दुसरा मुद्दा आहे. आणि तिसरा मुद्दा येतो तो म्हणजे जैविक शेती. आता जैविक शेतीमध्ये भरपूर कंपन्या उतरलेल्या आहेत, आमचं हे घ्या, आमचं ते घ्या, आमचं ते घ्या, आणि याच्या माध्यमातून शेतकऱ्याची लूट होऊ नये म्हणून मी तुम्हाला आज थोडं जीवाणूविषयी थोडंसं स्पष्ट सांगतोय. कारण जर तुम्हाला एखादा जर बॉटल या ठिकाणी तीनशे ते चारशे रुपयाला भेटत असेल तर तीच बॉटल आपल्याला या ठिकाणी हजार रुपये दीड हजार रुपयाला सुद्धा भेटू शकते. कारण हा ज्याचा त्याचा बिझनेस आहे, त्याला आपण कोणी काही करू शकत नाही. परंतु तुम्हाला जर योग्य पद्धतीनं कार्य करायचं असेल तर या ठिकाणी जीवाणू म्हणजे आपल्याला काय दिलं जातं की तुम्हाला जर तुमची शेती सुधारायची असेल तर आमच्या कंपनीशी जोडले जा. आमच्या कंपनीशी ज्या वेळेस तुम्ही जोडले जाताल तर त्यावेळेस तुमचा फायदा काय होईल, तर या ठिकाणी तुमचा फायदा असा होईल की तुम्हाला एक वीस किलोची बॅग दिली जाते, वीस किलोची बॅग, आणि त्याच्यामध्ये तुम्हाला दिले जाते ते म्हणजे जीवाणू. गोष्ट काय बोलतोय ते समजून घ्या. वीस किलोची बॅग दिली जाते आणि त्याच्यामध्ये दिले जाते जीवाणू आणि त्याच बॅगेची किंमत असते दोन हजार रुपये.
किंवा प्लस, आणि हे ज्यावेळेस आपण वापरतो त्यावेळेस आपल्याला एक दोन वर्ष रिझल्ट चांगले येतात. त्याचं कारण आहे, जर तुम्ही हे वरचं काहीच वापरलं नाही आणि फक्त खालचे जीवाणूच जर वापरत गेले तर तुम्हाला एक ते दोन वर्ष रिझल्ट चांगले भेटतात, नक्की भेटतात, शंभर टक्के भेटतात. त्याचं पाठीमागचं कारण पण तुम्हाला सांगतो. तुम्ही हे आधी जे आपले रासायनिक खतं दिलेले आहेत आणि त्याच्यानंतर त्यांचा जो दगड बनून राहिलेला आहे ना, या ठिकाणी मी तुम्हाला सांगितलं, तर ह्या दगड जो आहे तो हे जीवाणू काय करतात या ठिकाणी उपलब्ध करून झाडांना देतात आणि ज्यावेळेस झाडाला देतात त्यावेळेस ऑटोमॅटिक रिझल्ट आपल्याला भेटत चालतात आणि त्या ठिकाणी आपली काय होते, लूट होते. लूट कोणची होते, वीस किलोची बॅग दोन हजार रुपयाला, त्याचबरोबर तीनशे ते चारशे रुपयामध्ये मिळणारे जीवाणू आपल्याला काय केले जातात, महाग दिले जातात. आणि त्याच्यानंतर आपण काय म्हणतो की आपल्याला त्या कंपनीचे रिझल्ट चांगले भेटलेले आहेत आणि त्याच्यामध्येच आपली फसवणूक होते आणि आपण गंडल्या जातो. मित्रांनो, या ठिकाणी मग आपल्याला शेती कशी करायची, चाळीस वीस चाळीस सरळ सोप्या पद्धतीनं. म्हणजे मी तुम्हाला सांगतो, या ठिकाणी जर आपण नुसतं त्याच्यावरती काम केलं रासायनिक वरती तर आपण आपल्या येणाऱ्या भविष्यातल्या पिढ्यासाठी जमीन हा एक महत्वाचा मुद्दा आहे. त्याच्यानंतर दुसरा मुद्दा असा आहे की जर तुम्ही नुसतं सेंद्रिय शेती जर करायला गेले तर तुम्हाला काय होणार आहे, भरपूर अडचणी येणार आहे. भरपूर अडचणी म्हणजे कोणत्या, जीवाणू तयार होतील, परंतु तुम्ही शेणखत देताल, लेंडखत देताल, परंतु तुम्हाला प्रत्येक वेळेला जेवढे अन्नद्रव्य पाहिजे तेवढे त्या शेणखतामधून भेटतील का, आणि त्या शेणखतामध्ये किती अन्नद्रव्य आहेत आणि त्याचबरोबर आपल्या झाडाची गरज किती आहे हे तुम्ही कसं ओळखणार आणि त्या पद्धतीने तुम्ही ते कसं देणार, हा पण पडलेला मोठा प्रश्न आहे. त्याच्यामुळं ही शेती शक्य आहे का शंभर टक्के तर नाही, कारण आपल्याला ही शेती जर केली तर आपण पूर्णपणे जमिनी नापिकीकडे नेणार आहेत. ही शेती जर केली तर आपलं उत्पन्न या ठिकाणी घटणार आहे आणि त्याचबरोबर नुसती मग जीवाणू शेती करू शकतो का, नुसती जीवाणू शेती करू शकत नाही. कारण हे जीवाणू काय करणार आहेत, तुम्ही जे जे अन्नद्रव्य दिलेले ते उपलब्ध करून झाडाला देणार आहेत, जे जे अन्नद्रव्य दिलेले ते ते उपलब्ध करून झाडाला देणार आहे. आणि त्याच्यानंतर जमिनीमध्ये जर काही शिल्लकच नाही राहिलं तर हे जीवाणू काहीच कामाचे नाही, कारण जमिनीमधलं अन्नद्रव्य देण्याचं काम त्यांचं आहे. आणि त्याच्यानंतर झाडा झाडाकडून जे शर्करा घेतात किंवा झाड त्यांना जगवत असतं तर ही त्यांची साखळी. परंतु जर जमिनीमध्ये अन्नद्रव्य शिल्लक नसेल तर ते झाडाला काय देणार आहे, हे जीवाणू म्हणजे हे निष्काम झाले. त्याच्यानंतर जर आपल्या जमिनीमध्ये असेल आणि हे जर नसेल तर या ठिकाणी काय झालं की आपण हे देऊन उपयोग नाही. त्याचबरोबर आपण हे तर देतोय हे पण आहे, परंतु याच्यामध्ये किती टक्के हे आपल्याला माहिती नाही. त्याच्यामुळे आपण या तिन्ही पद्धतीची शेती करू शकत नाही किंवा आपण याच्यामध्ये जरी सक्सेस होत असलो तरी उद्याच्याला आपली जमीन शंभर टक्के नापिकीकडे जाऊ शकते. त्याच्यामुळे आपल्याला काय करायचंय की जमीन चांगली ठेवायची, जमीन व्यवस्थित राहिली पाहिजे. त्याचबरोबर जमीन व्यवस्थित असणं खूप महत्वाचा मुद्दा आहे.
त्याचबरोबर आपल्याला दुसरं काय करायचंय की आपलं पिकामध्ये नुकसान सुद्धा नाही झालं पाहिजे, म्हणजे आपलं उत्पन्नात घट नाही झाली पाहिजे, उत्पन्न सुद्धा एकदम जबरदस्त निघालं पाहिजे. त्याचबरोबर तिसरा व्यवस्थित राहायला पाहिजे आणि त्याचबरोबर आपली जमीन, आपलं खत, आपलं झाड, आपल्या झाडाची ग्रोथ, आपल्या झाडाचा माल, हे सगळ्या गोष्टी आपल्याला मेंटेन करायच्या आहे.
सुद्धा मुद्दा.
म्हणून आपल्याला काय करायचंय, चाळीस वीस चाळीस हा फॉर्म्युला वापरायचा आहे. आणि चाळीस वीस चाळीस फॉर्म्युला हा सगळा कसा वापरायचा आहे, कशा पद्धतीने वापरू शकतो, त्याच्यामध्ये काय काय ऍड करणं गरजेचं आहे आणि त्यामध्ये ह्या तिन्ही गोष्टी आपल्याला ऍड तर करायच्या आहे, परंतु अजून आपल्याला काही गोष्टी याच्यामध्ये ऍड करायच्या आहे, त्या कशा पद्धतीने करायच्या हे मी तुम्हाला पुढच्या येणाऱ्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि त्यानुसार जर शेती केली तर निश्चितच आपण या ठिकाणी चांगल्यापैकी जमीन चांगली ठेवू शकतो, उत्पन्न चांगलं काढू शकतो, त्याच्यानंतर खर्च सुद्धा मापात आणि तेही आपली फसवणूक कोणीही करणार नाहीये. अशा पद्धतीने आपण या ठिकाणी शेतीचं नियोजन करणार आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, काही समस्या असल्यास कमेंट बॉक्समध्ये नक्की मांडा. धन्यवाद.